ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजकीय भूकंप होणार निपाणीत, युवा नेते उत्तम पाटील जाणार भाजपात. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व निपाणी विधानसभा मतदारसंघाचे मुख्य नेते उत्तम रावसाहेब पाटील हे येत्या आठवड्यात भाजपात प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. हे वृत्त खात्रीलायक सूत्रांकडून प्राप्त झालं आहे.
चिकोडी लोकसभा मतदारसंघात भाजपाची शीट धोक्यात आहे. त्यामुळे भाजपाने मोठी पावले उचलली. परिणामी अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारातील पारडं जड होत चाललं आहे. कणेरी मठावर महाराजांच्या दिव्य सानिध्यात आमदार सौ शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि युवा नेते उत्तम रावसाहेब पाटील बोरगावकर यांची एक बैठक चंद्रप्रकाशात पार पडली. या बैठकीत राजकारण बरंच शिजलं. त्यामुळे कदाचित उत्तम रावसाहेब पाटील बोरगावकर भाजपात प्रवेश करतील असे संकेत शुक्रवारी प्राप्त झाले. कणेरी मठावरून गेले 3 दिवस या राजकीय घडामोडी घडण्याचा प्रयत्न सुरू आहे. या नव्या राजकारणाचा परिणाम भाजपाला चिकोडी लोकसभा मतदारसंघात फायदेशीर ठरणार आहे. तर सदलगा चिकोडी लोकसभा मतदारसंघात उत्तम पाटील यांना भाजपाचे पाठबळ मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या नव्या राजकीय फेरजुळणींची चर्चा काँग्रेसमध्ये चिंता निर्माण करण्याची आहे. सौ श्री जोल्ले यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता संवाद झाला नाही. तर युवा नेते साखर कारखानदार अरिहंत साखर कारखान्याचे प्रमुख उत्तम पाटील not reachable आहेत.